अमरावती जिल्ह्यात बेपत्ता तक्रारींची असंख्य घटना अनेक पोलीस स्टेशनला दाखल होत आहेत. आता तर एका शाळेत शालेय स्नेहसंमेलन कार्यक्रमाला गेलेली एक तेरा वर्षीय शाळकरी मुलगी एक जानेवारीपासून बेपत्ता झाल्याची धक्कादायक घटना शहरात घडली आहे. तिच्या नातेवाईकांनीच त्याच दिवशी सिटी कोतवाली पोलीस स्टेशनला मुलीला दोन युवकांनी फूस लावून पाठवल्याची तक्रार दाखल केली. मात्र चार दिवस उलटून सुद्धा तिचा शोध न लागल्याने नातेवाईक चिंतेत पडले आहेत. अमरावती शहर आणि ग्रामीण भागातून बेपत्ता झालेल्या युवक युवती आणि ज्येष्ठ नागरिकांच्या बाबतीत मोठ्या तक्रारी दाखल होत आहेत. यात काहींचा शोध लागत आहे तर कोणी स्वतःहून घरी परतत आहे. मात्र ज्यांच्या मिसिंगच्या तक्रारी दाखल आहेत त्यांच्या अनेक दिवसांपासून शोध सुद्धा लावण्यास अनेक पोलीस स्टेशन कर्मचारी अपयशी ठरत असल्याची माहिती स्पष्ट होत आहे. अशा प्रकरणात खरंच संबंधित पोलीस त्या व्यक्तींच्या शोधपत्रिका तयार करून त्यांची कसून चौकशी आणि सर्वत्र शोध घेत आहे का, हे नुकतेच सिटी कोतवाली आणि नांदगाव पेठमध्ये दोन वेगवेगळ्या मिसिंगच्या घटनेवरनं स्पष्ट होत आहे. आता तर अमरावती शहरातील सिटी कोतवाली पोलीस स्टेशन हद्दीत राहणाऱ्या एका तेरा वर्षीय शाळकरी मुलगी बेपत्ता झाल्याने आजपर्यंत तिचा कोणताही थांगपत्ता न लागू शकल्याने तिचे आई-वडील व नातेवाईक चिंताग्रस्त झाले आहेत. एक जानेवारीला राजापेठ पोलीस स्टेशन हद्दीत असलेल्या एका शाळेत स्नेहसंमेलन कार्यक्रमात बेपत्ता झालेली शाळकरी मुलगी गेली असता तेथूनच ती बेपत्ता झाली. या घटनेचे सीसीटीव्ही फुटेज प्राप्त झाले आहेत. या प्रकरणात मुलीच्या नातेवाईकांनी तात्काळ सिटी कोतवाली पोलीस स्टेशन गाठून दोन संशयित युवकांविरुद्ध माहिती देऊन दोघांनी फूस लावून पळून नेल्याची तक्रार दाखल केली आहे. इकडे पोलिसांनी दोघांविरुद्ध कलम तीनशे त्रेसष्ट गुन्हा दाखल केला असून त्यांच्या शोधात लागले आहेत.
बोलिए.
मेरी लड़की अपहरण हुई हुई है एक तारीख से. सिटी कोतवाली पुलिस स्टेशन में मैंने रिपोर्ट दर्ज कराई है. हाँ, पुलिस की मदद भी हमारे को. और औरंगपुरे का रहवासी हूँ मैं, औरंगपुरे से हमारी लड़की अपहरण हुई हुई. बस आप लोग मदद करो, इसके लिए हमारे को निवेदन है हमारा.
पोलिसांनी दोन युवकांच्या घरी जाऊन माहिती घेतली असता ते सुद्धा गायब असल्याची माहिती मिळाली. मात्र चार दिवस उलटून सुद्धा पोलीस त्या मुलीचा शोध घेण्यास अपयशी ठरलेत. खरंच ती शाळकरी मुलगीबद्दल आणि त्या दोन युवकांबद्दल पोलिसांना कधी थांगपत्ता लागेल का, ती सुखरूप नातेवाईकांना मिळेल का, असा प्रश्न आता निर्माण झाला आहे.